नमस्कार, रत्नजाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खजूर, ड्रायफ्रूट्स आणि बियांपासून लाडू कसे बनवायचे ते बघूयात. अगदी पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. सो यासाठी साहित्य आपण बघूयात. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काजू, बदाम, अक्रोड, मनुका, काही अंजीर घेतले आहेत, खसखस घेतली आहे, मखाणे, सुकं खोबरं घेतले आहे बारीक किसून आणि खजूर घेतलेले आहे. खजुराच्या बिया पूर्णपणे काढून ते व्यवस्थित असे धुवून घेतले आहेत. त्यानंतर काही मी इथे बियासुद्धा घेतलेल्या आहेत, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, then pumpkin seeds, जवस घेतले आहेत, तीळ घेतले आहेत, थोडासा डिंक घेतला आणि साहित्य भाजण्यासाठी तूप घेतलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुठलं साहित्य किती प्रमाणात घेतलं आहे हे मी लिहिलेलं आहे. सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊया. तीळ थोडेसे भाजत आले की त्यामध्ये आपण जवस घालूयात. तर जवस पण आपण तिळाबरोबर एक दोन ते तीन मिनटं छान भाजून घेऊयात. जवस दोन ते तीन मिनटं भाजून झाले की आता आपण यामध्ये खसखस घालूयात. खसखस ही बारीक असते म्हणून खसखस मी शेवटी घातली आहे. सो हे सगळं साहित्य भाजून आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. त्यानंतर थोडंसं तूप घालून आपण त्यामध्ये ज्या बिया आपण घेतलेल्या आहेत त्या एक एक करून भाजून घेऊयात. सुरुवातीला मी या मेलन सीड्स घेतलेल्या आहेत, त्यानंतर या सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया घेतल्यात. सो हे छान आपण भाजून घेऊयात. भाजल्यामुळे या छान क्रंची होतात आणि मग लाडूमध्ये खायला छान लागतात आणि आपले लाडू पण मग बरेच दिवस टिकतात भाजल्यामुळे आणि खमंगही होतात. सो या बिया आपण छान भाजून घेतल्यात, यासुद्धा आपण काढून घेऊयात. या बिया खूप पौष्टिक असतात, याच्यामध्ये विटामिन, मिनरल्स भरपूर प्रमाणात असतं. आता आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. कढईमध्ये थोडंसं तूप घेऊन आधी मी असं हे बदाम भाजून घेते, त्यानंतर काजू घातलेत. काजूसुद्धा आपण एक ते दोन मिनटं भाजून घेऊयात. त्यानंतर आता आपण यामध्ये अक्रोड अक्रोडाचे तुकडे घालूयात, ते सुद्धा छान खमंग असे भाजून घेऊयात.
सो ड्रायफ्रूट छान असे भाजून झालेत, ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊयात. तर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे आणि आता आपण अंजीर आणि मनुके भाजून घेऊयात. अंजीर आणि मनुके सॉफ्ट असतात, ते नाही भाजले तरी चालतात, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजल्यामुळे काय होतं की त्यात त्यात थोडंफार जरी मॉइश्चर असेल तर ते निघून जातं आणि मग आपले लाडू बरेच दिवस टिकतात. सो अंजीर आणि मनुके हे आपण भाजून घेऊया तुपामध्ये थोडेसे. सो अगदी थोडंसं हे परतून घेतलं आणि आता यामध्ये काढून घेते. त्यानंतर आता आपण डिंक थोडा थोडा तुपामध्ये तळून घेऊया. डिंक असा छान फुलला पाहिजे, नाहीतर मग तो असं दाताखाली असं चिकटतो. सो हा डिंक आपला सगळा तळून झाला. आता आपण तुपामध्ये मखाणे परतून घेऊयात. मखाणेसुद्धा चार ते पाच मिनटं छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. सो आता हे थोडेसे लालसर झालेत, आपण आता काढून घेऊयात. आता यामध्ये सुकं खोबरं जे मी किसून घेतलेलं आहे बारीक, ते भाजून घेऊयात. खोबरंसुद्धा छान असं हलक्या सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं. सो खोबरंसुद्धा भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, एक दोन ते तीन मिनटामध्ये ते लगेच छान असं सोनेरी रंगावरती भाजलं जातं. सो खोबरं आता हे भाजून झालं, आपण काढून घेऊयात. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो डिंक तळून घेतला आहे तो बारीक करून घेऊयात आणि याची अशी पावडर आपण यामध्येच मिक्स करूयात. मखाणे जे आपण भाजून घेतले ते सुद्धा बारीक पावडर करून यात मिक्स करूया. त्यानंतर हे जे खोबरं आहे ते मी असंच थोडंसं हाताने चुरून घालते आणि हे सगळं साहित्य आता आपण व्यवस्थित मिक्स करूयात. आता आपल्याला यामध्ये गोडीसाठी खजूर मिक्स करायचा आहे. यामध्ये आपण कुठलंही गूळ किंवा साखर वापरत नाही आहोत, तर अगदी पौष्टिक असं खजूर वापरतोय. त्यामुळे आपले हे जे लाडू आहेत ते सुद्धा अगदी पौष्टिक तयार होतात. कढईमध्ये थोडंसं तूप घेऊन आता ही खजूर मी यामध्ये घातलं आहे. भाजल्यामुळे खजूर छान असं सॉफ्ट होतं. हे बघा, याचं असं गोळा होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता हे खजूरसुद्धा आपण यामध्ये मिक्स करूया. प्रोटीन, मिनरल्स, विटामिन्स यांनी परिपूर्ण असे भरपूर एनर्जी देणारे हे आपले लाडू छान पौष्टिक असे तयार होतात.
सो एक खजूर आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खजूर छान एकजीव झाल्यावरती आपण याचे लाडू करून घेऊयात. अगदी पटापट याचे लाडू तयार होतात. तुम्हाला जर यामध्ये कुठला एखादा पदार्थ आवडत नसेल तर तो तुम्ही स्किप केला तरीही चालेल. सो आपले खजूर आता छान असे मिक्स झाले आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊयात. हे बघा किती फटाफट हे लाडू तयार होतात. लहान मुलेसुद्धा आवडीने हा लाडू खातात. आणि आता मस्त थंडी आहे वातावरणात, तर हा एक लाडू जरी दिवसभरामध्ये आपण खाल्ला तरी ते छान दिवसभराची एनर्जी आपल्याला मिळते. आजची पौष्टिक अशा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.